मसाजोग इथले सरपंच Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसंच परभणी इथल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येसाठी जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आज रेणापूर तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये Santosh Deshmukh यांची कन्या वैभवी तसंच मुलगा विराज हे देखील सहभागी झालेत. या मोर्चात सकल मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. या मोर्चामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जो आयोजित केलेला महाजन आक्रोश मोर्चा आहे, त्या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. या मोर्चाच्या माध्यमातून संतोषांना देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांना कठोर शासन व्हावं. आतापर्यंत शासनानं संतोषांना जाऊन 18 दिवस झाले, कुठलाही निर्णय घेतलेला नाही. आज 18वा दिवस असताना 3-4 आरोपी अटक केलेले आहेत. उर्वरित आरोपी लवकरात लवकर अटक करावे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याला लवकरात लवकर कठोर शासन व्हावं, ही शासन दरबारी हा जन आक्रोश आहे.
मसाजोग इथले सरपंच Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणातल्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी या संतप्त नागरिकांनी केली आहे. मराठा समाजाच्या वतीनं रेणापूरमध्ये हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि मसाजोग इथल्या देशमुख यांची मुलं सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहेत. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येसाठी जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवरही कठोर कारवाई करण्यात यावी अशाही मागण्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. तेव्हा रेणापूर तहसील कार्यालयावर हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. देशमुखांचं संपूर्ण कुटुंब या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या पत्नी तसंच त्यांची दोन मुलं मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि सकल मराठा समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. मोठ्या संख्येनं महिला वर्ग सुद्धा लक्ष वेधून घेतो या मोर्चामध्ये. 18 दिवस झाले Santosh Deshmukh यांच्या हत्येला, मात्र अजूनही त्यांचे मारेकरी मोकाट आहेत.